पृथ्वीराज बापू यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने अ, निवडणूक लढवण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. तर शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका असणार आहे या संदर्भात?
आमची आधीपासून भूमिका आहे की कुठल्याही ती साखर कारखान्यामध्ये राजकारण येऊ नये. तो हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा काही राजकीय विषय नाही. त्याच्यामुळे बापूंचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं, पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांसाठी राहिलेला आहे. त्यामुळे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवार साहेब हे अनेक सहा दशकं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आणि देशात काम करतायत आणि जाचक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे. या सगळ्याची सुरुवात ही जाचक कुटुंबाने केली. त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे. आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद ठेवून जर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठी.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याबाबत तुमची भूमिका काय असणार आहे? कारण कार्यकर्ते असं म्हणत आहेत की आम्ही आम्ही लढणार आहोत, आम्हाला लढायची इच्छा आहे. मग पक्ष
हो, पण जर जसं इंदापूरला मग हर्षवर्धन भाऊंचे कारखाने असतील, आता पृथ्वीराज बापूंनी जो निर्णय घेतला तसा सोमेश्वर आणि जर माळेगाव साठी सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला तर माझ्याकडून त्याचं स्वागतच होईल. माझी एवढीच विनंती राहील की सगळ्यांना एकत्र घेऊन जा. नेतृत्व कधी होतं जेव्हा आपल्या शेत, आणि हे काही राजकीय विषय नाही, कुठलं लोकसभा नाही, विधानसभा नाही, जिल्हा परिषद काही नाही, ही सहकार चळवळ आहे, ही चळवळ आहे, ही राजनीती नाही. आणि ह्या सहकार चळवळीमध्ये त्याचा मालक कोण आहे तर त्याचा केंद्रबिंदू मालक हा शेतकरी आहे. ज्यांनी या काळ्या मातीशी इमान राखणार आहे त्या शेतकऱ्यासाठी आम्ही कुणाबरोबरही एकत्र चांगलं काम, माझी एकच अट आहे की जो कोणी शेतकऱ्याचा हितचिंतक असेल त्याच्याबरोबर आम्ही एकत्र काम करायची आमची सगळ्यांची तयारी आहे.
तरी तुम्ही आता असं म्हणालात की चांगलं काम, खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याबाबत देखील आरोप झालेले आहेत आणि छत्रपतीबद्दलच आरोप झालेले आहेत. मग या सगळ्यात चांगलं काम कशाला नेमकं म्हणतात?
नाही नाही, हेच तर अस्वस्थ करणार आहे. म्हणून मी स्पेसिफिकली सांगितलं की माझी अपेक्षा आहे आणि बापू इथे बसले त्यांच्या समोरच म्हणते, माझी बापूंकडून खूप अपेक्षा आहेत. अपेक्षा कुणाकडे असतात? ज्याच्यावर विश्वास आणि प्रेम असतं त्याच्याचकडून आपण अपेक्षा ठेवतो. त्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते जेव्हा इथे चेअरमन होतील तेव्हा पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या शेतकऱ्यांची आणि साखर कारखान्याची आन बान आणि शान हे पुन्हा जसं त्यांच्या वडिलांनी जे धोरण ठरवलं होतं तोच विचारांचा आणि कामाचा वारसा बापू पुढे चालला.
एक आहे, अं, आज परीक्षेपूर्वी पॅटचं पेपर फुटले.
नाही, एक मिनिट, हा पूर्ण विषय उद्या इंदापूरचा.
बापू, एक अ, ताई, अ, एकंदरीत अ, बापूंनी जी सर्वपक्षीय भूमिका घेतली याला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा समजायचा का?
हा पक्षाचा विषयच नाही, मी तुम्हाला सांगते. आदरणीय पवार साहेबांचे आणि बापूंचे अतिशय जिव्हाळ्याचे अनेक दशकांचे संबंध आहेत आणि अ- अनेक आम्ही राजकीय आमचे अनेक वेळा मतभेद झाले असतील, पण आम्ही राजकीय आमचे मतभेद कधी आमच्या वैयक्तिक नात्यात ना पवार कुटुंबांनी ना जाचक कुटुंबांनी कधीच आणून दिले, कारण का हे आमचं सोशल काम आहे. आणि मला असं वाटतं शेतकऱ्यांबद्दल आम्ही एकत्र येणं ह्याच्यापेक्षा गोड बातमी नाही मला विचारायचं. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर सगळ्यांनी आपले मतभेद ठेवून बाजूला ठेवून शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून, मी पुन्हा पुन्हा शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून म्हणतो, त्यामुळे पक्ष वगैरे हा विषयच नाही इथे. इथे आम्ही माणुसकीच्या नात्याने काहीतरी चांगलं व्हावं आणि जे काही झालं त्याचं मला उणीधुणी काढण्यासाठी, कारण मी उणीधुणी काढून काय गेल्या कारखान्यात काय बदल होणार आहे का? नाही होणार. त्यामुळे मला कुणावरही आरोप प्रत्यारोप करायचे नाही. जे झालं ते आतापुरतं बाजूला ठेवूया आणि नवीन उमेदीने हा साखर कारखाना कसा चांगला चालेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे त्याला, त्याच्यामुळे आपली नैतिक जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने त्यांचे वडील असतील, आमचे आजोबा असतील, माझे काका आप्पासाहेब पवार, त्यांनी किती वर्ष इथे एम डी होते ते, त्यामुळे ह्या सही सगळ्या आमच्या कुटुंबातलीच लोक आहेत.
हे सर. ताई, पुरंदर विमानतळासंदर्भात सद्यस्थिती सरकार निव- नवीन नवीन अ, शेतकऱ्यांसाठी अ, प्रोग्राम देत आहेत, परंतु अ, अनेक गावातील शेतकरी पुन्हा अ, आंदोलनाच्या भूमिकेत येत आहेत.
झालं
अगदी सात गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन पुरंदर कचेरी आहे तिथे आंदोलन केलेलं आहे, परंतु अ, सरकार आणि त्यांच्यात कोणते पण सरकारचा घाट विमानतळ करण्यासंदर्भात आहे, कसं पाहता?
नाही नाही माझं म्हणणं आहे की पुरंदरकरांची इच्छा आहे की सगळी विकासाची कामं व्हावी, पण त्याचबरोबर सरकारनेही कुठेच महाराष्ट्रात नाही देशात कुठलीही बळजबरी करू नये. चर्चेतून मार्ग निघतात, चर्चा सरकारने केली पाहिजे आणि जबरदस्ती कुणावर करू नये. आणि नियम कायद्याने हा देश चालतो. तुम्हाला आठवत असेल की मनमोहन सिंग साहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा एक कमिटी केली होती, जमीन जेव्हा सरकारला लागते त्याच्यासाठी, आणि त्याचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब होते. आणि त्या काळात आदरणीय पवार साहेब आणि मनमोहन सिंग साहेबांनी निर्णय घेतला होता की जमीनची चार पट किंमत दिल्याशिवाय कुणालाही जमीन ही कुठल्याही सरकारला घेता येणार नाही. आणि वेगळी वेगळी मॉडेल्स त्याच्यानंतर इव्हॉल्व्ह झाली आहेत. शहरीकरणासाठी एक वेगळं मॉडेल, ग्रामीणसाठी एक, त्यामुळे या एम I D सीचं एक वेगळं मॉडेल आहे. त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतात. महाराष्ट्र सरकारने त्या सगळ्या शेतकऱ्यांचा मान सन्मान करावा, चर्चेत करावी आणि माझा विश्वास आहे की त्याच्यातून मार्ग निघेल. पण चर्चा ही झालीच पाहिजे, कुणावरही दमदाटी करू
दोन हजार सोळा साली विमानतळ मंजूर झालं होतं. त्यावेळेस एक जागा सांगितली होती, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्याच्यानंतर दुसरी जागा दिली, त्याला संरक्षण विभागाने नकार दिला त्या ठिकाणी. आता पुन्हा एक संरक्षण विभागाने
नाही, तसं नाही, त्यांनी नकार नाही दिला. एनिवे तुम्ही विचारा मला.
पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा जुन्याच जागेवर होते, परंतु तिथले शेतकरी म्हणतात आम्हाला विमानतळ नकोय, आम्ही जमीन देणार नाही. नऊ तारखेपासून मोजणी सुरू होतीये ही माहिती मिळते. नेमकं विमानतळ होईल असं वाटतंय, कारण याच्या आधी हे विमानतळ खेड आणि चाकणला होणार होतं, तिथल्या लोकांनी विरोध केला, त्याच्यानंतर हे विमानतळ पुरंदरला होतं.
नाही, पुरंदरला विमानतळ व्हावं अशी सगळ्याच पुरंदरच्या लोकांची इच्छा आहे, पण लोकेशनवर काही प्रश्न अनेक वर्ष राहिलेले आहेत आणि जोपर्यंत त्याच्या